आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. 2025 साठीची एक अत्यंत महत्वाची बातमी म्हणूया आपण, त्याला खुशखबर म्हणता येईल, काही म्हणा तुम्हाला जे वाटत असेल ते, ती आहे मनपा भरतीची आणि ती छत्रपती संभाजीनगर मनपा भरतीची. कालच्या 2-3 पेपरला तुम्ही बघितले असेल, त्या संदर्भातल्या बातम्या आलेल्या आहेत. या ठिकाणी कोणत्या महिन्यामध्ये ही भरती होणार आहे हा एक महत्वाचा प्रश्न आहे, त्याचंही उत्तर आपल्याला भेटतं आहे. कोणत्या महिन्यात ही परीक्षा होणार आणि तुम्हाला या परीक्षेची तयारी कधीपासून करायची आहे. इतरही मनपा भरतीबद्दल मी बोलणार आहे. वेगवेगळ्या जिल्ह्याच्या मनपा भरतीची प्रक्रिया सुरू होणार आहे आणि याच्या मागे एक अत्यंत महत्वाचं स्टेटमेंट आहे आपल्या आदरणीय मुख्यमंत्र्यांचं. मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की आम्हाला सगळ्या मनपांमधले जे रिक्त पदं आहेत, मॅक्झिमम पदं त्या ठिकाणी भरायची आहेत. आता याच्यात एक गोष्ट लक्षात घ्या, छत्रपती संभाजीनगरमध्ये एकूण जी पदं आहेत ती 5204 पदं आहेत. टोटल पदसंख्या त्या ठिकाणचा जो आकृती बंद आहे तो जर आपण बघितला तर, आणि या ठिकाणी रिक्त जागा 2288 आहे, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागा रिक्त आहे. आणि त्या संदर्भातली प्रोसेस जी आहे ती आता यांनी सुरू केली आहे बिंदू नामावली तयार करण्यासाठी. आता तुम्ही सध्या महाराष्ट्रामध्ये बिंदू नामावली हा शब्द चर्चेत आहे, जसा मोक्का नावाचा शब्द चर्चेत आहे, मकोका नावाचा शब्द चर्चेत आहे. मी त्या मकोकावर एक स्वतंत्र लेक्चर घेणार आहे चालू घडामोडीच्या अंतर्गत, ते सगळे बॅचेच्या विद्यार्थ्यांना कामाला येईल, कारण की त्यावर पुढे प्रश्न येऊ शकतात. एक महिन्यापासून आपण बघतोय ती सगळी चर्चा चालू आहे. बिंदू नामावली म्हणजे काय असते? जनरलला किती पदं, त्यामध्ये मग महिलांना किती पदं, कोणाला किती पदं, ओबीसीला, एससीला, एसटीला, सगळ्यांना कोणाची किती पदं रिक्त आहेत ठरवून दिलं आहे. त्या ठिकाणी प्रत्येक ही जी पदं आहेत 5204, इथे या या कॅटेगरीची एवढे एवढे पदं या ठिकाणी असणार. त्यापेक्षा जास्त आली तर त्यांना आम्ही अतिरिक्त पदं म्हणतो. आपण बघतोय बीडमधल्या बिंदू नामावलीचा घोळ ज्याच्यावर चर्चा चालू आहे, जिथे एका विशिष्ट संवर्गाचे खूप गरजेपेक्षा जास्त पदं भरले गेले आहेत असा आरोप आपल्याला होताना दिसतोय, तर ते असतं बिंदू नामावली. नाहीतर मग तुम्ही म्हणणार एखाद्या जिल्ह्यामध्ये असे आम्ही हेच एका विशिष्ट प्रवर्गातले पदं भरू, ते चालत नाही, ते नियमानुसार अयोग्य आहे. पण आता आपल्याला माहिती आहे सध्याचे राजकारणी नियम धाब्यावर बसवणं आम्हाला चांगले जमतात. ओके, आता या ठिकाणी सगळ्यात महत्वाचा मुद्दा आपल्यासाठी, याच्यातही आणखी महत्वाची बातमी काय, आपल्यातले सगळ्यात जास्त विद्यार्थी तयारी करतात ती म्हणजे वर्ग 3ची. मग वर्ग 3 मध्ये वेगवेगळे पदं आहेत, म्हणजे लिपिक पासून इतर अनेक पदं आहेत, मनपामध्ये वेगवेगळे पदं आहेत. ती पदं या ठिकाणी 1116 रिक्त आहेत. किती? 1116 पदं या ठिकाणी रिक्त आहेत वर्ग 3चे. आता वर्ग 4 मध्ये जे शिपाई आणि परिचरचे पदं आहेत किंवा त्याला समकक्ष इतर पदं आहेत ते 965 पदं या ठिकाणी रिक्त आहेत. आता फक्त पदं रिक्त असून भागत नाही, आम्हाला अभ्यास करावा लागतो आणि तो अभ्यास अभ्यास कट्टा सारख्या ऍपवर केला ना तर मग त्याची मजा विचारूच नका. अभ्यास करावा लागेल. आणि सगळ्यात महत्वाची ही परीक्षा कधी होईल, तुम्ही जर बातम्या वाचल्या असेल तर एक एप्रिलमध्ये या ठिकाणी ही परीक्षा होईल असं यांचं नियोजन चाललेलं दिसतंय आपलं. एप्रिल हे म्हणतायत, आपण समजू एखादा महिना लेट, मे जून, त्याच्या आधी ही भरती प्रक्रिया होणार जर असेल तर तुम्ही तयार आहेत का? तुम्हाला तयार व्हावं लागेल. आज मकर संक्रांती आहे, सर्वांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा मी देतो आहे. आणि आतापासून तुम्हाला तिळगुळ घ्यायचंय, गोड गोड बोलायचंय, पण आता अभ्यास करायचा आहे. आतापासून या मनपा भरतीची तयारी सुरू करा. वर्ग 1 चे सुद्धा 109 पद आहे, जे पोरांनी MPSC वगैरे तयारी केली आहे. वर्ग 2 चे 98 पदं आहेत. इतर सगळे सरळ सेवेचे सगळे विद्यार्थी, सगळे MPSC वाले सगळे या ठिकाणी सुद्धा फॉर्म भरू शकतात. ही मोठी संधी आहे. आम्ही काय करतोय, आमचं फक्त उठलं सुटलं MPSC कंबाईनच्या नादाला आम्ही लागतोय. किती 100 जागा किती मरमर करतात तू पोर. अरे इथे एवढ्या जास्त जागा आहे, इथे करा ना, इथे घ्या ना मेहनत. ही तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. आणि मला वाटतं याच्यासाठी आपली मनपा भरतीची बॅच आपण चालू केलेली आहे. नवीन बॅच तुमच्यासाठी आहे. अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन आहे. तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन अभ्यास कट्टा ऍप आपलं सर्च करू शकता. ओके, अशा पद्धतीने तुम्हाला डायल करायचं आहे. आणि आज मकर संक्रांतीनिमित्त तुम्हाला त्या ठिकाणी आपण सगळ्याच बॅचेसवर, मग आपला मुख्य सेविकेची असेल, गृहपालचे बॅचेस असेल, TITची असेल, कंबाईन प्री असेल, सगळ्या बॅचेसवर एक कुपन कोड आपण दिलेला आहे ऑफ 100. तुम्ही जेव्हा बाय नाववर क्लिक कराल का, त्याच्यानंतर त्या ठिकाणी कालावधी चूज कराल, त्याच्यानंतर येईल अप्लाय कुपन, तिथे ऑफ 100 कुपन म्हणजे 100 रुपये तुमची कमी होणार आहे. ऑलरेडी 70% ऑफ आहे, तुम्हाला त्या ठिकाणी संधी आहे. आणि मनपा भरती, आता मी मनपा भरतीची सुद्धा लेक्चर घेत राहणार आहे. छत्रपती संभाजीनगर मनपावर आपण एक 3-4 लेक्चर स्पेशल घेणार आहोत, तुम्हाला निश्चितपणे त्याचा फायदा होईल. चला, तर हे तुमच्या समोर असलं पाहिजे टार्गेट 2288 रिक्त आहे, मान्य आहे, सगळ्याच्या सगळ्या तर एकाच वेळेस भरणार नाही ते, पण याच्यातलं 1000-1200 जरी भरल्या बस झालं ना. 50% मध्ये सुद्धा आमचं काम होतं, पण मेहनत आम्हाला घ्यावी लागेल. संधी आहे, संधीचं सोनं करा. 2025 ची सुरुवात आपल्यासाठी एका चांगल्या बातमीने या ठिकाणी होते आहे विद्यार्थी मित्रांसाठी, विद्यार्थी मैत्रिणींसाठी. आणि मला वाटतं तुम्ही ही संधी सोडणार नाही. बघा, किमान 6 महिने आधी तयारी करावी लागते. कोणती परीक्षा क्रॅक करायची असेल ना, ऑलरेडी आधीचा तुमचा अभ्यास झालेला असतो बऱ्यापैकी, पण रिव्हिजन वगैरे सगळ्या बाबी किमान 6 महिने, आणि तुमच्याकडे 3 महिने तर आहे. 3 महिने आधी तुम्ही वेगवेगळ्या परीक्षांची तयारी करतायत, जे मुख्य सेविकेची तयारी करतायत, गृहपालची, आदिवासी विभाग असेल, समाज कल्याण असेल, किंवा महिला बालविकासच्या इतर परीक्षांची तयारी, TITची तयारी, कंबाईनची तयारी, त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी. कारण की यावेळेस कंबाईन प्री तुमची होऊन गेली असणार आहे, तुमचा बऱ्यापैकी अभ्यास झालेला असणार आहे आणि ही संधी तुम्हाला तुमचं दार ठोठावत असणार आहे. बघूया किती जण या संधीचं सोनं करतात. आणि सोनं करायचं असेल तर अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आजच डाउनलोड करा आणि मनपाची बॅच त्या ठिकाणी जॉईन करून घ्या. थांबूया, धन्यवाद.